पेसा अंतर्गत कायमस्वरूपी पदभरती करण्यात यावी यासाठी विद्यार्थ्यांनी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज मोर्चा काढून लवकरात लवकर पदभरती करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. गेल्या एक वर्षापासून शिक्षक, तलाठी, वनरक्षक यासह विविध विभागातील पदभरती झाल्या आहेत. मात्र अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती अजून झाली नाही. ही पदभरती तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी आज यवतमाळच्या बिरसा मुंडा चौकातून उमेदवारांनी मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. क्षेत्रातील विद्यार्थ्यांमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. सरकारने पेसा भरतीचा निकाल तात्काळ लावण्यात यावा, तणावग्रस्त विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी आदिवासी विद्यार्थ्यांनी यावेळी केली.
काढली का? आज मी मोर्चा काढलेला आहे, नेमकं काय मागणीसाठी काढला आहे?
अ, स- अ, नमस्कार साहेब, आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील विद्यार्थी आहोत. गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तुम्हाला सर्वांना माहीत असेल की नाशिक येथे पेसा क्षेत्रातल्या स- नियुक्त्यासाठी आंदोलन उपोषण सुरू आहे. गेली दहा अकरा दिवस झाले, सरकारला अजूनपर्यंत कशी जाग येत नाही हेच आम्हाला कळत नाही. आणि सरकारला जागा करण्यासाठी, या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही यवतमाळ क्षेत्रातील विद्यार्थी इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही आमच्या सतरा संवर्गाच्या नियुक्त्याच्या मागणीसाठी, आमच्या नियुक्त्या निवड याद्या लावण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. आणि आमची एकच मागणी आहे की आम्ही परीक्षा दिल्या, आम्ही पैसे भरले आणि सगळ्या गोष्टी समानरित्या झाल्या, परंतु काही लोक नोकरी करत आहेत, इतर समाजाचे लोक नोकऱ्या करत आहे आणि आम्ही आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थी आंदोलन उपोषणच करत राहाव का? एकोणीसशे पन्नासपासून आम्ही भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आदिवासी कायम उपेक्षित आहे आणि उपेक्षितच राहणार का? मग ह्या सरकारला, आमच्या प्रतिनिधींना कशी जाग येत नाही आणि आमच्या मागण्या या मंत्रिमंडळामध्ये, मंत्रिमंडळात मुख्यमंत्री साहेबासमोर आमच्या मागण्या ह्या पूर्ण का होत नाही? हा आमचा सरकारला सवाल आहे आणि आमच्या लोकप्रतिनिधींनाच आमचा सवाल आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि आमच्या सतरा संवर्गाच्या नियुक्त्या या मिळाल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
काय नाव तुमचं?
माझं नाव नयन वासुदेव पेंदोर, मी पांढरकवडा तालुक्यातील वांजरी या गावातील पेसा क्षेत्रातील विद्यार्थी आहे.